अमरावती महानगरपालिका, महानगरपालिकेतल्या शिक्षण विभागानं घेतलेला निर्णय. आता शाळेच्या आवारात जे भटके कुत्रे येतील त्यासाठी शिक्षकानं सर्वेक्षण करायचं, त्या शिक्षकानं त्याचा अहवाल तयार करायचा, त्या शिक्षकानं त्या कुत्र्याची उपाययोजना करायची, त्याच्यापैकी नोडल अधिकारी म्हणून शिक्षकाची नेमणूक होईल आणि शिक्षक त्या कुत्र्यावर पाळत ठेवून राहील. ह्याच्या अगोदर माणसं मोजा, आलेले मोजा, गेलेले मोजा, तांदळाचे दाणे मोजा, जिरे मोजा, मिरे मोजा, तेल कह्यान टाकलं ते मोजा, किती लेकरं जेवले ते मोजा, किती जेवले नाही ते मोजा, है ना, गावातले किती मेले ते मोजा, नवीन जन्माला किती आले ते मोजा, गावातले पळून किती गेले ते मोजा, गावात नवीन किती जणांना पळून घेऊन आले ते मोजा. एवढे कामं. त्याच्यानंतर BLO, मतदार यादी, तुमच्या घरातले कामं सोडलेत असं कोणतं काम तुम्ही शिक्षकाला करायचं ठेवलंय? त्याच्यात तुम्ही नवीन म्हणजे गांजा कमी प्याजा, बरं प्याला तर पॉवरफुल एवढा पेजावू नका की सकाळी कळाव लोकायला, है ना, 90 कमी हाना. कुठून तुम्हाला सुचते? शिक्षक म्हणजे तुम्हाला देवळातला घंटा वाजतो का रे? देवळातला घंटा वाटतो, त्याचा सन्मान करणं तुमचं काम आहे ना. त्याला पिलर ऑफ the nation म्हणतात, देशाचा आधारस्तंभ म्हणतो. भारतातलं कुठलंही पद घडवण्याचं काम तो करतो. आपण एखादी पेपरवर मीडियावर बातमी येताना शिक्षकाचा मान सन्मान कसा राखता येईल याची काळजी घ्यायची का नोडल अधिकारी ठेवता, कुत्र्याची पाळत ठेवता? मग त्यांना एक करा ना, लेकरांना आणि शिक्षकांना सांगा काहीच नाही, काठ्या घेऊन दंडुके घेऊन शाळेच्या बाहेर उभं राहा है ना. लेकराला सांगा कुत्र्याचे हिंडकुळं तुम्ही सोडवा, है ना. शिक्षकाला सांगा कुत्रं भुकलं की त्याच्या मागं लागा, लेकराला नाही शिकवलं चालतंय, हिरी तर छेडी गायब केली, घरूनच एक दंडुका घेऊन यायचा आणि दिवसभर कुत्र्याच्या मागं पळजा, है का नाही. शाळेची कंपाऊंड वॉल बांधा, बढियापैकी गेट बांधा, शाळेमध्ये भौतिक सुविधा द्या, कुत्रा आतमध्ये येणार नाही. त्याच्यात गावात पुन्हा पांढरे कपडे घालणारे टाईट काही कुत्रे आहेत, ते येऊन शिक्षकाला विचारायला तयारच आहेत, 5 मिनिटं लेट का होऊन? तुझ्या घरी तू लेट जातो, तुझ्या घरी कोण लेट येतं हे तुला माहीत नाही, पण तू शिक्षकाच्या बोकांडीवरच, हे का नाही. कस काय लेट, काहून लेट, <clears throat> काय शिकवलंय, कस काय शिकवलंय, तू पाचवीला सात नापास, पण तुला गावात मिरवायचंय काय? स्वयंघोषित नेतेपणा. मग या शिक्षकाचा सन्मान तुमच्यासारख्या शिक्षण विभागातून असा होत असेल तर वांदे काय होतील रे? आता हे काम आहे का मला सांगा? हे कुत्रे समजा शिक्षकाच्या अंगावर गेले आणि शिक्षकाला चावले, जबाबदार कोण? मग शिक्षकांना दंडुके घेऊन किंवा असं कुत्र्याला सांगायचं की जाऊ दे पोराय, जाऊ दे, तुला शिकवतो, आगाव भुकू नको, कमी भूक ताण घेऊ नको, आता शासन तुला पण काय करणार आहे, फंडिंग देणार आहे, बढियापैकी ती नावाचे 300 रुपये येणार आहेत, बढियापैकी मी पार्ले बिस्किट दररोज घेऊन या जाईल, फक्त तू इथं धिंगाणा करू नको, लेकरासोबत तू बी शिक. हे शिक्षकांना त्याला सांगायचं का?
कडक गांजा हांजाव नका रे काहीतरी. शिक्षक माईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन स्वतःच्या लेकराला भविष्यात काय बनवायचं हा विचार डोक्यात ठेवून वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं स्वतःचे समजून, कळलं का, अंतकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करतो तो शिक्षक. त्यासाठी तुमचे हे निर्णय, शिक्षण विभाग, कळलं, पहिल्यांदा शाळेच्या भौतिक सुविधा बरोबर करा, कंपाऊंड वॉल करा, मोठमोठे गेट करा. त्या शाळेत कुत्रं आलं ना पाहिजे, त्याच्यापेक्षा गावातलं पांढऱ्या कपड्यावर कुत्रं आलं ना पाहिजे. विद्यार्थ्यांनी शिक्षकाचा आदर केला पाहिजे, शिक्षकाने विद्यार्थ्याची काळजी केली पाहिजे. यातून महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा वाचवल्या पाहिजे, नाही तर उठसूट डायलॉग आणतात शिक्षकाने गावात राहिलं पाहिजे. आणि तू हे चार ठिकाणी घरं, इथं 2 दिवस तिथं 3 दिवस, टिपणंच्या टिपणं, आणि तू डायलॉग शिक्षकावर. म्हणून विनंती आहे त्या शिक्षकाचा सन्मान झाला पाहिजे, कारण आम्ही घडलो तिथं बोलतो है ना, हा स्वाभिमान व्यक्त करतो, त्याचं कारण शिक्षक आहे. त्या शिक्षकाचा सन्मान व्हायला पाहिजे. त्या शिक्षकावर कोणीही बोट दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्याचं प्रत्युत्तर देण्याचं काम आम्ही नक्की करणार. शेवटी महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांचा सन्मान, सर्व शिक्षक जे चांगलं काम करतात, विद्यार्थी घडवतात, त्यांच्या कर्तृत्वाला सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.